नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता आणि सागर यांचं डेटचा प्लॅन असतो टेरेसवरती. तेव्हा आता सावनीला पाहून सागरला धक्काच बसतो. इकडे आता मुक्ता येते आणि तिचे एक जोरात कानाखाली वाजवते आणि तिला म्हणते की तुम्ही लिमिट क्रॉस करायचे नाही हे मी आधीही सांगितलं होतं, मग तुम्हाला जिथून आणले ना तिथेच मी नेऊन टाकेन कचऱ्याच्या डब्यात. तेव्हा सावनी म्हणते, हे बघ मुक्ता, जे काही झालंय ना ते चुकून झालंय. तेव्हा आता मुक्ता म्हणते, ही साडी का घातली आहेस तू? मग तेव्हा आता सावनी म्हणते की ह्या साडीला काही सोनं लागले का? तेव्हा मुक्ताही म्हणते की ह्या साडीची किंमत सोन्यापेक्षाही जास्त आहे, कारण ही चिठ्ठी आणि ही साडी ही माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केली होती आणि ती तुम्ही घालायची काहीही गरज नव्हती. तेव्हा सावनी म्हणते की ती चिठ्ठी वगैरे मी वाचलीच नव्हती, मला ही साडी तिथे बेडवर दिसली आणि मला आवडली म्हणून मी ट्राय केलं तर मला छान वाटायला लागलं आणि मग म्हटलं की टेरेसवर जाऊन फोटोशूट करूया म्हणून मी टेरेसवर आली. इथे पाहिलं तर हे सगळं, मग मला कळालं की सागर तुझी वाट पाहतोय. यातून मला काहीच माहिती नव्हतं अगोदर. सावनी म्हणते, मला तुमचा प्लॅन माहिती नव्हता ना, नाहीतर कशाला आली असती मी इथे टेरेसवर. लगेच मुक्ता येते आणि तिचा हात पकडून तिला समोर पाहायला लावते आणि म्हणते की झालं, खोटं बोलून झालं, तुम्हाला काय गरज आहे सतत माझ्या नवऱ्याच्या आजूबाजूला तुम्हाला फिरकायचं असतं, मला कळत नाही असं वाटतं का? इतकी पण मूर्ख नाही आहे, उलट तुम्हाला ते हे कळत नाही ना हे तुम्हीच मूर्ख आहात. हे बघा, आज मी तुम्हाला परत काहीतरी सांगते आणि हे ना आता जे बोलते ना ते तुमच्या मनावर असं कोरूनच ठेवा. मुक्ता सावनीला म्हणते की हे बघा, आधी तुम्ही नवरा बायको होता तेव्हा तुमचा अधिकार होता, हक्क होता, पण आता आम्ही देवाब्राह्मणांच्या साक्षीने लग्न केले आणि माझा नवरा हा मला खूप जीवापाड जपतो आणि मी सुद्धा त्याच्यावर खूप प्रेम करते. तेव्हा आता सावनी तू ऐकूनच घे, मला जे म्हणायचं आहे ना ते असं म्हणायचं आहे की माझ्या संसारामध्ये किंवा माझ्या नवरा आणि माझ्यामध्ये तू आड येण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुझा एकही प्लॅन हाणून पाडेल आणि मेन म्हणजे जो कोणी व्यक्ती आहे ना त्यालासुद्धा हाणून पाडायला कमी करणार नाही. आता सावनीलाही राग येतो. तेव्हा आता मुक्ता, अगं मी का असं प्लॅन करू, मला काय करायचं तुझ्या संसारामध्ये येऊन? अगं तू हे विसरतीयस का, एक दिवस असा होता की मी सागरला सोडलं होतं. हा पण तू मात्र चांगला फायदा केलास मुक्ता. अगं पदरात दोन मुलं आयती पाडून घेतलीस, श्रीमंत नवरा मिळाला तुला, असंही तुझं लग्न तर जमत नव्हतं आणि मेन म्हणजे तुला मुलं बाळही होणार नव्हते, मग तू चांगलंच काम केलं, तुझा फायदा केलास ना तू. सागरला सावनीचं बोलणं काही सहन होत नाही, तो मध्येच येतो आणि म्हणतो की सावनी तोंड सांभाळ. तेव्हा मुक्ता म्हणते थांबा ना, थांबा एक मिनटं, मी बोलते अजून. तुझं काय आहे ना मुक्ता, तुला आयतं ताट मिळालंय ना म्हणून तू टिकली आहे. माझ्यासारखं शून्यातून जग निर्माण करायला गेली असती ना तर याला कधीच सोडलं असतंस तू. पण मला माहिती आहे मुक्ता, तू नाही सोडणार सागरला, कारण तुला आयतं ताट भेटलंच आहे ना. आणि असंही तुला तुझ्या आणि सागरच्या उणीवा फक्त एकमेकांना पूर्ण करायच्या होत्या. तुमच्यामध्ये कॉम्प्रोमाइज मॅरेज आहे ना, त्यामुळे तुमचं चालणारच आहे. तेव्हा मुक्ताई म्हणते हो आम्ही लग्न केले लग्न आणि त्यांचं माझ्यावर आणि माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा तुम्ही काय म्हणताय असं म्हणताय का? अहो एक दिवस असा होता की एक बाई म्हणून मला तुमची दया येत होती की ह्या बाईला ह्या नवऱ्याला सोडले म्हणजे सागर कसा असेल, पण आज मला आनंद वाटतोय कारण चूक तुमची आहे. तुम्ही फक्त पैशांना महत्त्व देतात, तुम्हाला माणसांशी घेणं देणं नाही हे आज कळतच आहे मला.
आणि हे बरं केलं की तुम्ही सागरला आणि त्याच्या घरच्यांनाही लवकरच सोडलं, कारण तुम्ही वेडं केलं असतं ह्या माणसांना. कसं आहे ना, सागर तर वेगळा आहेच, मग त्याच्या घरचेसुद्धा स्वार्थी नाही तुमच्यासारखे. कारण कसं आहे ना, सागरच्या घरच्यांना पण नातं खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातेवाईकांना ते जवळ करण्यासाठीच माझे प्रयत्न करतात. आणि मलासुद्धा हेच आवडतं ना, ते माझ्यासारखं आहेत आणि म्हणून आमचं जमतं आहे ना. आणि तुम्ही आमच्याशी कंपॅरिझन करूच नका. तेव्हा आता सावनी तसं धाडसही करू नका असं मुक्ता म्हणते. आणि पुढे ती असंही म्हणते की तुम्ही का आलात ह्या घरात, तुम्हाला कोणी आणलं आणि कशासाठी हे लक्षात राहू द्या. आणि याच्यापुढे लिमिट क्रॉस करायचे नाही हे मात्र आवर्जून सांगते मी तुम्हाला. आता सागर सावनीसमोर येतो आणि म्हणतो की हो, एकदम माझ्या मनातलं बोललात मुक्ता तुम्ही, मलाही हेच म्हणायचं होतं सावनीला. तेव्हा सागर म्हणतो की तुम्ही बोलत होतात ना, मला असं वाटत होतं की मीच बोलत होतो, कारण माझा प्रत्येक मनातला शब्द हा तुम्ही इथे बोलून दाखवलात. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती सावनी, ऐक तू पण, कारण जशी सईची मम्मा मुक्ता आहे ना, तसं लवकरच आदित्यसुद्धा हा मुक्ताचा होणार आहे. तेव्हा आता सावनीला धक्काच बसतो, कारण सावनी कसं आहे ना, लहान मुलांनासुद्धा कळतं अगं बडबड करणं काय असतं आणि जीव लावणं काय असतं, कोण एफर्ट्स घेते ना हे आदित्यलासुद्धा कळेल. आदित्य आणि मुक्तामधला दुरावा हा लवकरच जाणार आहे. तेव्हा सावनीला अजूनच धक्का बसतो आणि सावनीला सागर म्हणतो की काही दिवसांनी ना तुला आदित्य काय कुत्रंसुद्धा विचारणार नाही. तेव्हा सावनी, तुला जर ह्या घरामध्ये राहायचं असेल ना तर आज जे केलेस ना पराक्रम तो परत करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. आणि मग अशी म्हणाली ना की मला माहिती नव्हतं म्हणून मी इथे आली, आता कळालं ना तुला माझी आणि मुक्ताची डेट आहे, सो प्लीज इथून जायचं, गेट लॉस्ट असं म्हणून सागर हा सावनीला अक्षरशः हकलून देण्याच्याच बेतात असतो. तर सावनी मात्र खूपच इमोशनल झालेली असते. तेव्हा आता सागर हा सावनीचा हात पकडूनच तिला बाहेर जायला लावतो. सावनी आता निघून तर जाते, पण इकडे मुक्ता आता सागरला म्हणत असते, काय हो तुम्हाला दिसलं नाही का मी नव्हती ती सावनी होती ते? तेव्हा सागर म्हणतो लाईट्स ऑफ होत्या. मग मुक्ता म्हणते सांगा लाईट्स ऑफ का होत्या, का केलंस असं? तेव्हा आता सागरही म्हणतो एक मिनिट, मलाही तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. आता मगाशी जे माझं कौतुक करत होतात ना सावनीसमोर, ते पुन्हा एकदा सांगा ना, मला ऐकायचं आहे. कारण एवढे दिवस मी फक्त हेच ऐकायचो, कडू पोळी कडू गोळी, आता कंटाळा आला आहे मला, आता पुन्हा एकदा ते सांगता का? मुक्ता म्हणते की सागर पास झाली तुमची नाटकं. सागर म्हणतो नाटकं? मी नाटकं नाही करत आहे, मी खरं खरं सांगतो. हे बघा वरती डेकोरेशन, हे तुमच्यासाठी केलेलं, ही चिठ्ठी बघा. अहो मला तुम्हाला प्रायव्हसी मिळावी आपल्याला म्हणून मी काय केलं माहिती आहे, घरच्यांना बाहेर पाठवले फिल्म बघायला. लगेच मुक्ता एकही शब्द न बोलता घट्ट मिठी मारते सागरला आणि एकही शब्द बोलून घेत नाही. आता सागर आणि मुक्ता हे दोघंही रोमांस करत असतात आणि सावनी त्यांना भिंतीच्या आडून पाहत असते. आता तिला त्या दोघांना एकत्र पाहून ती म्हणत असते की मुक्ता, सागरच्या जीवावर फार उड्या मारत आहेस ग तू. अगं एक दिवस मी तुझ्याच घरच्यांना तुझ्या विरोधात कसं आणते ना तेच बघ. सावनी निघून जाते. तर इकडे मुक्ता आता मिठी सोडत पुन्हा सागरला म्हणते की काय हो, मग अशी जर मी आली नसती, मी जर लाईट्स ऑन केल्या नसत्या तर तुम्ही घेतलंच असतं ना तिला मिठीमध्ये. सागर म्हणतो घेतलं तर नाही ना. पण मग मुक्ता म्हणते पण तुम्हाला मुळात हेच माहिती नाही आहे ना बायकोचा स्पर्श. आणि मग सागर एकदमच तिच्याकडे पाहायला लागतो. ती म्हणते की असं का पाहताय माझ्याकडे?
तेव्हा सागर तिचा हात हातामध्ये घेतो आणि तिच्या केसांवरून, गालांवरून हात फिरवत असतो आणि मग ते एकदमच रोमॅन्टिक होऊन एकमेकांकडे पाहायला लागतात. तेव्हा सागर आता तिला खूप जवळ ओढत असतो आणि मग आता सागर हा मुक्ताला किस करणार असतो, पण तितक्यातच सई ही जोरात आवाज देते आणि त्यांच्यामध्ये मध्येच त्यांचा प्लॅन फिसकटवते. तेव्हा मुक्ता लगेच सागरपासून वेगळी होते आणि इकडे सई म्हणते की मम्मा, कुणाचा बड्डे आहे, हे काय इथे डेकोरेशन? तेव्हा आदित्य, स्वाती सर्वजण टेरेसवर येऊन त्यांना चिडवत असतात. आदित्य आणि सईला काय उत्तर द्यावं हे सागर आणि मुक्ता दोघांनाही कळत नसतं. बस आदित्य आणि सई दोघंही म्हणत असतात की बोला ना, कोणासाठी केलं हे सगळं? तर सागर आणि मुक्ता हे दोघं एकमेकांकडे पाहून लाजतच म्हणतात की सगळं आपल्याच बाबतीत का होतं? तेव्हा आता स्वातीला खूपच हसायला येत असतं. तेव्हा आता स्वाती ही खुणवते सागरला की झाला का मग तुझं स्वप्न पूर्ण, असं म्हणून सागर तिला डाऊन थंब दाखवतो आणि मग इकडे मुक्ताचं लक्ष असतं की यांची काय खुणाखुणव चालू आहे आणि मुक्ताच्याही लक्षात येतं की म्हणजे स्वातीसुद्धा सागरच्या ह्या प्लॅनमध्ये इन्व्हॉल्व होती आणि मग अजूनच लाजत असते मुक्ता. तेव्हा लगेचच सागरला पाहून सागर म्हणतो की अहो, आमचे मित्र आले होते ना, त्यांच्यासाठी ही पार्टी होती, असं म्हणून सई आणि आदित्यला आता काहीतरी खोटं बोलण्याचं काम करत असतो सागर. दुसरीकडे आता सावनी खूप रडत असते आणि तिला ते शब्द आठवत असतात मुक्ताचे की माझ्या नवऱ्याजवळ जर आलीस ना तर मग तुला त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर नेऊन फेकेल. तेच ते शब्द तिच्या कानामध्ये फिरत असतात. आज त्या मुक्तामुळे सागरने लिटरली मला तिथून हकलवलं. असंच चालू राहिलं तर आज मला ह्या घरातून बाहेरसुद्धा हकलतील हे लोक. पण नाही सावनी, तुला हकलवलं तरी तू इथून कुठेही जायचं नाही. जाणार तरी कुठे आहे मी, मला घर तरी आहे का? आणि जुन्या घरी जायचं म्हटलं तर तिथेही नाही जाऊ शकत मी. तेव्हा आता मला आता योग्य वेळेची वाट पाहावीच लागेल. पण जेव्हा कधी एकदा माझी वेळ येईल ना तेव्हा मात्र मी कोणालाच सोडणार नाही, असं सावनी ही स्वतःला चॅलेंज करते. तर इकडे दुसरीकडे आता मिहिकाला खूपच रडायला येत असतं. ती म्हणते की आज मी हर्षवर्धनबरोबर हे खोटं बोलते की ते बाळ मिहीरचं आणि माझं आहे, पण माझ्या पोटात बाळच नाही आहे. इकडे मी हर्षवर्धनला फसवते तर इकडे माझा मिहीर किती काळजी करतोय. त्याला आम्हाला दोघांना पाहून असं वाटतंय की माझ्या पोटामध्ये हर्षवर्धन आणि माझं बाळ आहे. काश किती बरं झालं असतं की मिहीर आणि माझ्यामध्ये काही घडलं असतं तर निदान त्याच्या प्रेमाची आठवण तरी माझ्याजवळ असते आज. देवा, खूप त्रास होतोय मला. मिहीरचं तिला ते बोलणं आठवत असतं की तू खूप सुखी असशील ना मिहिका, कारण तू श्रीमंत नवऱ्याबरोबर लग्न केलं ना, मी तर तुला काहीच घेत नव्हतो आणि आता तू खूपच खुश असशील. हेच बोलणं आठवून आता मिहिका खूप रडत असते. तेव्हा आता नेमकीच हर्षवर्धन येतो आणि हर्षवर्धनने खूप ड्रिंक केलेलं असतं. हे पाहून तर मिहिका खूप घाबरते आणि हर्षवर्धन बेडवरच पडतो. तेव्हा मिहिका पाण्याचा ग्लास उचलते आणि त्याच्या तोंडावरच पाणी फेकते. तो धाडकन उठतो आणि म्हणतो की मिहिका. तेव्हा मिहिका म्हणते तुम्ही आलाच कसं काय माझ्या बेडरूममध्ये? अहो, एका प्रेग्नंट बाईच्या रूममध्ये येताना लाज नाही वाटत का? माझ्या परमिशनशिवाय माझ्या बेडरूममध्येच काय तर ह्या घरामध्ये येतानासुद्धा विचार करायचा जर असं ड्रिंक करून येणार असाल तर. आणि आधीच सांगते, माझी प्रेग्नन्सी संपेपर्यंत ड्रिंकसुद्धा करायचं नाही, तेव्हा शांतच राहायचं, असं म्हणून ती आता हर्षवर्धनला म्हणते की उठा लवकर, निघा ह्या रूमच्या बाहेर, नाहीतर मी काय करेल ना हेच बघा. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की जातोय मी, तुझी फालतूची बडबड मला ऐकायची नाही आहे. लगेच आता मिहिका त्याला म्हणते अगोदर ह्या रूममधून बाहेर जा. हर्षवर्धन म्हणतो ठीक आहे, असं म्हणून तो बाहेर निघून जातो. दुसरीकडे आता आरती ही एकटीच विचारात पडलेली असते की माझी डेट तर येऊन गेली आहे पण मला पिरियड नाही आलं आहे, काय झालं असेल? एकतर लग्नाच्या आधीच लकी आणि मी खूपच जवळ आलो आणि आता काही प्रॉब्लेम झाला तर? मला रिस्क तर घ्यायची नाही आहे, पण मग मला प्रेग्नन्सी टेस्ट तर करावीच लागेल. आरती म्हणत असते की काय करू, मला खूप भीती वाटते जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर, आणि खूपच घाबरते. तर इकडे सागरला झोपेतून जाग येते, तो बाजूला पाहतो तर मुक्ता नसते. आता तो मुक्ताला आवाज देऊ लागतो, पण मुक्ता काही त्याला ओ देत नाही. म्हणून आता तो उठतो आणि किचनमध्ये जातो. तर किचनमध्ये सुद्धा इंद्रा ह्या काहीतरी काम करत असतात, म्हणून तो खूप आवाज देण्याचा प्रयत्न करतो. पण इंद्राने आज गाणी लावलेली असतात आणि कानात कॉड असतात, त्यामुळे इंद्राला काही सागरचा आवाज जात नाही. त्यानंतर सागर पाहतो आणि म्हणतो की अगं आई, मी कधीपासून तुला आवाज देतोय, मुक्ता कुठे गेल्या पाहिलं का? तेव्हा इंद्रा म्हणते अरे ती तर सकाळीच गेली क्लिनिकला, तिला कोणाचा तरी फोन आला होता अर्जंटमध्ये, ती गेली पण निघून, मला काही बोलली नाही एवढं. तर आता सागर विचारातच पडतो की इतक्या सकाळी यांना कोणाचा फोन आला असेल. इंद्रा म्हणते काय रे, काय झालं, तुला चहा कॉफी हवाय का, मला सांग ना. पण सागर हा मनातच विचार करत असतो की इतक्या दिवसांपासून सवय लागली आहे उठल्या उठल्या मुक्ताचा चेहरा पाहायचा, पण हे अशा कुठे गेल्या असतील, मला तर धडधडल्यासारखं होतंय. तेव्हा स्वाती येते आणि म्हणते की भाई तुला कॉफी वगैरे देऊ का, तरी तो नाहीच म्हणतो. तर सागर त्याचा फोन काढतो आणि म्हणत असतो की काय करू मी, फोन करू का? आणि पुन्हा म्हणतो की नको, मी फोन नाही करत, कारण त्या कामात असतात आणि कामात त्यांना डिस्टर्ब केलं की रागही येईल, त्याच्यापेक्षा मी अजून थोडा वेळ वाट पाहतो. आणि मग लगेच स्वाती त्याला कॉफी घेऊन येते आणि म्हणते की हे घे भाई कॉफी पी. पण त्याला काही मूडच नसतो, खूप डिस्टर्ब झाला आहे तो आज, त्याला मुक्ताचा चेहराच पाहायला मिळाला नाही आहे. तेव्हा सागर हा म्हणत असतो की ह्या कॉफीला मुक्ताच्या हातची चवच नाही आहे, काय करू, खूप सवय झाली आहे मुक्ताची, आज माझा पूर्ण मूडच खराब केला आहे मुक्ताचा चेहरा न पाहिल्यामुळे. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथे संपला आहे. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं की मुक्ता ही सईला तिची डायरी कुठे म्हणून विचारते, तेव्हा सई घाबरतच म्हणते की डायरी तर स्कूलमध्येच विसरली. तर दुसरीकडे सावनी ही सईची डायरी पाहते आणि म्हणते की काय गं, तुझ्या मुक्ता मामापासून हेच तू लपवत होतीस ना, तुझ्या तर कंप्लेंट लिहिलेल्या आहेत ह्या डायरीमध्ये, चल मी तुझ्या शाळेत येते, मला तुझ्या टीचरबरोबर बोलायचं आहे. तर इकडे आता सागरने केक बनवलेला असतो आणि तो मुक्ताला म्हणतो की चल पटकन सर्व करूया. आदित्य, सई सर्वजण मिळून तो केक असतात. तर पुढे आता मुक्ता म्हणते की अरे एक पीस बाजूला ठेव ना, काय आहे ना माझा आशू येणार आहे तेव्हा मला त्यालासुद्धा केक खाऊ घालायचा आहे. आता ती निघून जाते. तर इकडे सागर विचार करतोय की हा आशू कोण आहे. प्रेक्षकांनो, आशूच्या एंट्रीमुळे आता सागर आणि मुक्तामध्ये काय होणार आहे हेच आपल्याला पाहायचे. कोण आहे हा आशू, उद्या आपण पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, swarg marathi. धन्यवाद. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.